रिश रोहन आला बरं का आता. हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, रोहन आलाय, दिसतोय का? दिसेल आता. आला कामावरनं त्यो. तर चला, स्वयंपाकाची तयारी आता. साडेसहाचा टायमिंग झाला, साडेसहा पावणे सात वाजल्यात. आज बनवायचे आपल्याला मस्तपैकी गवारीची शेंग. तर गवारीची शेंग बघा मी अशी कट करून घेतलेली आहे. हे बघा, अशी बारीक कट केलेली आहे. तर चला आता मस्त ह्याला मीठ टाकून उकडून घेणार. पहिला धुवून खळाखळा धुवून मीठ टाकून उकडून घेणार आणि मग हिरव्या मिरचीतली लसणातली अद्रक बनवायची. हिरवी मिरची, लसण, अद्रक टाकून अगदी मस्तपैकी गवारीची शेंग. तर आलेला आहे रोहन,
आहे.
आला ड्युटी करून. बॅग पण अजून नाही काढली.
थकला.
कशी आहे तब्येत, बरं आहे का?
हा.
कुठं मग दारामागं? हम्म, ते हँगर लावलेलं आहे ना त्याच्यामुळं. तर तर चला आता आलेला आहे रोहन आणि मी पण लागते स्वयंपाकाला. तर चला करू आता श्री गणेशा. हे बघा, हे आहे ना मस्त खळाखळा धुवून आणले आणि आता गॅसवर हम्म ठेवलंय उकडायला. चांगलं उकळून घ्यायचं मस्त याला वाफलून. आणि आता इथं दूध, दूधवाला सुद्धा आलता ना, तर दूध पण गरम करायला लागलेली आहे. आणि ह्या का हे एवढं शिल्लक दूध आहे हे. तर ह्याचं आता दही जमायचं. मलाही बघा किती आली ह्याच्यावर. तर आता ह्याचं दही जमवणार. एक दोन दिवसात झालं ना की असं दही जमवायचं. तर चला आता हे दूध गरम व्हायला लागलेलं आहे इकडं. आणि इकडं आपलं मीठ टाकून गवारीची शेंग शिजायला टाकली. हिरव्या मिरचीतली बनवायची. आणि आहे ना पीठ नव्हतं गव्हाचं, हे बघा पंचवीस किलो सकाळी एवढं दळण केलं बघा, एवढा कचरा होता ह्याच्यात. तर पंचवीस किलोचं हे बघा दळण केलं ना, आता आणलं दळून पीठ गिरणीतून. आता स्वयंपाक. तर चला हे बघा गवारीची शेंगीचं, हे बघा गवारीची शेंग चांगली मस्त व्हायला लागलेली आहे. तर त्याचं वाटण काढलं आहे मी. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. अद्रक, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसण. आता हे वाटण करून घेते आम्ही.
आपल्याला बनवायची मस्त हिरव्या मिरचीतली गवारीची शेंग. चला गवारीची शेंग काढून घेतली बरं का. आता आता ह्याच्यातच मी आपलं ह्या काय राईचं तेल टाकते. हे कुपनामध्ये मिळतं बरं का. हां तेल, हां कुपनामध्ये दोन लिटर तेल मिळ मिळतं. हे बघा हे राईचं तेल आहे हे, हे बघा गवारीची शेंग काढून घेतली. हां आणि वाटण पण घेतले वाटून, हे बघा है ना. तर चला आता दोघं माय लेकराचं जेवण आहे, कारण ते गेलं कामाला एक मोठं, हां मोठं पोरगं गेलं कामाला. आता हे आमच्या दोघांचं जेवण, रो ऋषू रोहनचं आणि माझं, बारक्या पोराचं आणि माझं. तर चला हे बघा असं मस्तपैकी तेल चांगलं मस्त कडून घेतलं आहे बरं का राईचं. आता मी टाकणार आहे ह्याच्यात जिरं, जिरं आणि हळदी. लाल तिखट नाही टाकायचं, कारण आपल्याला हिरव्या मिरचीतली बनवायची ना, त्याच्यामुळं. चला आता जिरं टाकते आम्ही, थोडंसं वाप टाकायचं, जिरं कोण खात पण नाही इकडं. हिरवी मिरची, लसण आणि अद्रक आता हे टाकून घेतलं या. कमी करायचं तेलाचं, नाहीतर मग करपून जाईल सगळं. अगदी कमी ठेवायचं आच, नाहीतर गरम तेलात टाकसाल ना तर मग धुरळाच बघा, धुरळा नाही करायचा. <laughs> हा हे का असं छानपैकी होऊन द्यायचं. काय नाही होतंय चांगलं. राईच्या तेलामध्ये भाज्या एक नंबर लागतात ना, त्याच्यामुळं. आता सवयच लागली आम्हाला दुसऱ्या तेलाचा अजिबात वासच येतो, जेवताना वास येतो मग दुसऱ्या तेलांचा, त्याच्यामुळं राईचं तेल सगळ्यात बेस्ट वाटतं असं. हां तर लागले आता मस्तपैकी चांगलं फ्राय होऊन देणार आहे हे. आणि मग टाकणार आहे मी शेंगदाण्याचा कूट, कारण तो पण कच्चा होता ना, तर त्याला पण चांगला फ्राय करून घेणार आहे मी आता. अगदी मस्त बनवणारे झणझणीत गवारीची शेंग. तर चांगलं फ्राय होऊन द्यायचा ह्याला. हा कच्चं नका ठेवू. आता मी हळदी टाकली आणि फक्त मीठ टाकणार आहे थोडंसं, कारण का तर आपण पहिलं पण मीठ टाकलेलं आहे गवारीची शेंग होताना. हे असं मीठ टाकले थोडं. आता हे चांगलं फ्राय होऊन देणार आहे आणि मगच आपली गवार टाकून घेणार ह्याच्यात, कारण अजून हे राहिलंय, कारण कमी ह्याच्यातच मी चाललंय बरं का आता.
तर कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हा, हे का असं चांगलं ब्राऊन ब्राऊन करून घ्यायचं. आणि मग गवारीची शेंग. आता गवारीची शेंगचा नंबर. आता गवारीची शेंग टाकली का आता हलवून घेते आम्ही. बघा कशी वाटते, छान वाटते ना? हा, मस्तच वाटणार. बनवली मस्त छान झणझणीत. आता पोरं काय म्हणतात माहिती आहे का दोन्ही सुद्धा, मम्मी जेव्हापासून तू रेसिपी टाकायला लागली ना व्हिडिओला तेव्हापासून अजून एवढी छान चव लागते. मी पाणी टाकून घेते आहे, कारण एवढं सुकी पण नाहीत खात भाजी, त्यांना पाणी लागतंच पोरांना. हम्म म्हणलं होय, तर म्हणले हा मम्मी आता आहे ना तू रेसिपी टाकायला लागली ना जरा अजून एवढे जास्त चवदार लागायला लागल्यात भाज्या. म्हणलं अच्छा, म्हणलं परत पहिलं नव्हतं लागत का? हा तर नाही मम्मी पहिलं पण लागायच्या, पण आता जरा जरा जास्तच अजून काय माहिती कसं काय बनवते. म्हणलं बर. तर चला आता पाणी टाकून घेतले. तर आपलं गुस्से मारपीठ. हम्म तर चला आता हे होती निवांत. तवर मी आहे ना मस्तपैकी गव्हाचं पीठ मळून घेते. हिरव्या मिरचीतली आहे, लसण आणि हिरवी मिरची. तर आता हे चला बघा आपलं मस्त गुस्से मार पीठ अगदी गरमागरम. हा ना बाहेर पण ठेव रे, एखादं कुत्रं येईल ना तर ते खायला त्यांना सुद्धा होईल. आणि आहे ना हे मोर पण येतो बघ वर इथं, आणि ते पक्षी खारुताई त्यांना पण ठेव रे. दोन रोट्या शिळ्या राहिल्यात तर ते म्हणलं प पक्ष्यांना ठेव. हे काय ज्योतबत्ती पण झालेली आहे. अगदी रोहननी मस्तपैकी आत्ताच आंघोळ करून ज्योतबत्ती केलेली आहे सात वाजताची. हम्म. आणि पीठ अगदी गरमागरम होतं बघा. आता हे भरायचं अजून मला <laughs> डब्यामध्ये, ह्या का या डब्यात. हा तर चला आता रोट्या बनवते. हा हा का पाणी आणाय गेला बघा रोहन, पाणी पाणी आणाय गेला. आणि चला आता तुम्हाला दाखवते भाजी आपली कशी काय झाली आहे. भाजीचं काय भानगड. अरे वा वा छान आहे. ह्या का मस्त. आत्ताच मी आहे ना पीठ मळल्याच्या नंतर ह्या का आत्ताच उघडलंय. हम्म पीठ मळून घेतलं आणि ह्या का हे उघडले बघा आता. ह्या का आपली गवारीची शेंग बघा कशी झाली आहे. या पटकन जेवायला. <laughs> छान झाली आहे ना? हा मग बघा अशी गवारीची शेंग तुम्ही पण बनवा, हिरव्या मिरचीतली अगदी. बनवत असताल बनवत असताल हा काय तर मग बनवताय, मला माहिती आहे बनवताय म्हणून. तर चला आता ही झालेली आहे मस्तपैकी. आता मी ह्याला आहे ना ठेवती उतरून आणि रोट्या बनवून घेते. हा.
कुणाकुणाला आवडते अशी गवारीची शेंग सांगा, कुणाकुणाला आवडते सांगत जावा कमेंटमध्ये. हां, मला पण कळेल ना म्हणजे कुणाकुणाला आवडते. हे का हे तर चला आता आता भेटू आपण. मला वाटते चला रोट्या पण दाखवते मी तुम्हाला. चला आता टोपलं मोकळं दिसतंय ना, हम्म मोकळं दिसतंय. आता बनवते रोट्या. तवा ठेवलेला आहे मस्तपैकी. कुद्या करे फिर अ हे का चालले रोट्या बनवायला लागले बरं का. आता रोट्या झाल्या काय, दोघं माय लेकराचे आहेत फक्त, तिसरं तर गेलं कामाला, एक ब मोठं मोठं गेलं कामाला. तर आता हे फक्त दोघांसाठी आपल्या बनवायच्या, बाकीचं पीठ ठेवते आता. काय करायचं शिल्लक राहिलंच. हं थोडंच मळायचं होतं पण ते जरा जास्त झालं त्याच्यामुळं. हा का अशा हा का बनल्यात ना. आता ही एक अजून शेकून घेते संगच, दोन शेक शेकल्या जातात ना त्याच्यामुळं. पीठ जरा जास्तच असं दिलं आहे बरं का, हार्ड मोठं मोठं जरा जास्त मोठं दिलं आहे, पण छान आहे. लाल बुंद अगदी मस्त भाजल्या जातात. हे बघा बंदच करणार आहे मी गॅस. हे का पीठ राहिलं बघा शिल्लक, हे असं ठेवते आता. नाही ठेवायला पाहिजे पण राहिलं शिल्लक, काय करू, कारण मग जास्त रोट्या असले की शिळ्या पडतात, मग शिळ्या त्या ते मोर लागला बघा बोलवायला. हां त्यांना पण असते ना रोटी, पण देऊन आलेले रोहन देऊन आले आता रोटी. ह्या का अशी झालेली आहे, तर चला दाखवते. तर चला आजचा स्वयंपाक हे बघा अशा प्रकारे झालेला आहे. तर या सगळ्यांनी जेवायला जेवायलाच आता वाढणार आहे मी लगेच. हा का आपली गवारीची शेंग हिरव्या मिरचीतली लसणातली कशी वाटली बघा. छान बनवली का? तुम्हाला विचारते मी यूट्यूब फॅमिली. हां राशी, रेश्मा, जिया, <laughs> हां वंदनाताई, हिरव्या, अजून त्या सुद्धा. तर चला हे बघा अशा प्रकारे आपल्या मस्तपैकी शेंग बनवली, गवारीची शेंग गवारीची शेंग आणि मस्त पांढरं शिफट अगदी रोट्या टोपलंभर.
सात आठ असले तरी टोपलं भरतंय, एवढं तर मोठं टोपलं आहे आपलं मग. <laughs> तर चला आता मंदिरात पण भोग लावायचा आहे हो. हा, हे काय मंदिरातला पण भोग राहिलेला आहे बा, वाटी मोकळीच आहे. <laughs> तर चला आता भोग लावती आणि जेवताना भेटू आता. तर चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा राजमा पण होतं ठेवलेला, पातळ सब्जी आहे ना, हे रश्श्यावाली पाहिजे रोहनला थोडी कवायना, त्याच्यासाठी हे बघा मस्त राजमाची पण आहे. हम्म, राजमा बनवलं नव्हतं काल, आणि गवारीची शेंग है ना, आणि घी लावून रोट्या. घी जरा जास्त लागलं, जास्त म्हणजे पीठ जरा असं आहे त्याच्यामुळे हे बघा घी कसं दिसतंय. तर चला आजची थाळी आपली अशी आहे. हां, आणि रोहन आहे, आज एकच थाळी आहे. हाय कर दे रोहन.
हाय, या जेवायला सगळेजण.
आज ते गेला ना, रो ऋषी गेला कामाला, तर आज आम्ही दोघं माय लेकरच आहेत. आणि या तुम्ही पण जेवायला. हा,
मस्त बनलंय, मस्त.
गवारची शेंग छान झाली आहे.
एकच नंबर.
हे चला मस्त झाली म्हणतोय रोहन. चाललंय त्याचं जेवण अगदी मस्तपैकी. हम्म. आवडली ना पण? चला मस्त आहे.
मस्त
मी पण घेतलेलं आहे. मी अजून घेणार आहे रोटी. हा, मी अजून घेणार आहे. तूप नाही लावलेलं, मला तूप नाही आवडत त्याच्यामुळं. हे का मी पण गवारीची शेंग घेतली आहे आणि रोटी घेतली. आणि हे का आता मी एवढे जास्त बनवलेच नाही, कारण ऋषी आपल्या इथं बसलेला असतं बघा, गेला कामाला. हां, आपल्या मंदिरात पण ठेवलं आहे बघ, अगदी जसं असेल तसं साधं सिंपल. पण त्यांना पण नाही सोडायचं देवांना, <laughs> त्यांना पण दे. तर चला या सगळ्यांनी जेवायला. आणि कसा वाटला आजचा बेत? आजचा बेत हा आपला आजचा बेत कसा वाटला? मस्त झणझणीत गवारीची शेंग आणि रोटी. तर चला आजसाठी मला वाटतं एवढंच. उद्या आपण परत भेटू मस्त एक नवीन रेसिपी घेऊन, नवीनच आहे. <laughs> हां, तर चला बाय बाय करते.
बाय.
बाय. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी खुश राहा. शुभरात्री सगळ्यांना.